संघाक पहिल्यांदा पराभूत केला पावशीच्या संघान आणि त्या सामन्याचो हिरो होतो अभि राणे आणि सोबत सोनू राणे. तो सोनू राणे मैदानावर मुंबईच्या प्लेयरला पहिलो चौकार मारलो होतो सोनूची भावकी अभि राणे आणि त्यानंतर अक्षरशः मुंबईकरांचो पेट काढलेलो सोनू राणे. तो सोनू स्ट्रायकर एंडवर शेवटचो चेंडू. सोनू तुझ्यावर असणारो भरोसो, सोनू तुझ्यावर सगळ्यांचोच असा भरोसो. भरवशाच्या म्हशीक टोणगो अशी सुद्धा एक मालवणी म्हण असा. सोनूचो फटको थोडस नियंत्रणाच्या पैलाडी. सलग 2 चेंडूवर 2 सफलता, 17 धावा पहिली फलंदाजी करताना आणि विजयाचं लक्ष 18 चेंडू आणि 18 धावा. जरी साधा सोप्या लक्ष वाटला तरी दिसता तसा नसता आणि म्हणान जग फसता.
बादल बादल
दुरून डोंगर साजरे, जवळ गेला तर सगळेच काजरे. बघूया या सामन्यात काय असतला.
बस ना, फोटो घेऊचो. हे हो बंटी गोटल्या गोट्या तो मोबाईल दे.
नाही नाही, गोपी नाही, गोपी बरोबर असता तो.
एक मिनिट राव, कट करू त्याला आता. फक्त फोटो घे.